नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जे हे दृश्य दिसतंय हे विभागातील कचरापेटीचं आहे. किती सुंदर दृश्य आहे बघा ना. आपण आपलं घर स्वच्छ करतो, घरातील सर्व कचरा आणून आपण कचरापेटीच्या बाहेर असा टाकतो. छान वाटतंय ना? महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे, या कचऱ्यामध्ये सर्वात जास्त प्लॅस्टिक आहे. आज आपल्या मुंबईमध्ये प्लॅस्टिक बंदी आहे, पण कोण ह्या नियमाचं पालन करतं? प्लॅस्टिक विकणारा, प्लॅस्टिक वापरणारा की प्लॅस्टिक बनवणारा? कोणीहीच ह्या नियमाचा वापर करत नाही. बघा, जास्तीत जास्त प्लॅस्टिक तुम्हाला इथे दिसतंय. नागरिकांना विनंती आहे, कृपा करून तुम्ही दुकानदाराकडून हे प्लॅस्टिक घेऊ नका. खरेदी करायला जाताना आपली कापडी पिशवी घेऊन जावा. ह्याच प्लॅस्टिकमुळे नाले चोकअप होतात, गटार चोकअप होतात. ह्याच प्लास्टिकमध्ये आपले प्राणी खाणं शोधतात आणि त्यासोबत प्लॅस्टिकही खातात. नागरिकांना परत विनंती आहे की तुम्ही हे प्लॅस्टिक वापरू नका. किती घाण दिसतंय हे समोर आणि जास्तीत जास्त प्लॅस्टिक दिसतंय. खरंच प्लास्टिक बंदी आहे का? बघा, विचार करा. ह्याच्यासाठी कोण जबाबदार आहे? शासन आहे, प्रशासन आहे की नागरिक? मला तर नागरिकच वाटतात, कारण नागरिक हा नियम पाळत नाहीत आणि सर्रास दुकानदाराकडून प्लास्टिक घेतात आणि हे असे रस्त्यावर फेकून देतात. त्याचे दुष्परिणाम आपल्या पर्यावरणाला भोगावे लागतात आणि शेवटी ते आपल्यापर्यंत येतात. विचार करा आणि कृती करा. धन्यवाद.